जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, थंबनेल मध्ये तुम्ही बघितलंच असेल, आजचा विषय तुम्हाला कळालाच असेल. ते म्हणजे सर्वात आधी मुंबई पोलीस भरती मेरिट लिस्ट, नवीन जाहिराती, तयारी आतापासून कधी करायची, नवीन परिपत्रक नेमकं आलेलं आहे, मार्क कमी आलेत, आता करायचं तरी काय, अशा अनेक सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, सुरुवात करूया आपण मुंबई पोलीस भरती मेरिट लिस्ट बद्दल. बघा, अनेकांच्या मनामध्ये विचार चालू आहेत, सर आता मला तर मार्क मिळाले, मेरिट किती लागेल, किती मार्काचे लागेल. आणि तुम्ही युट्यूबला अनेक शिक्षकांचा व्हिडिओ देखील बघितला असेल की मेरिट एवढी लागेल, तेवढी लागेल, अनेक चर्चा होत आहेत. परंतु पेपर कसा गेला, पेपर सोपा होता का अवघड होता, या देखील गोष्टींवरती चर्चा झालेली आहेत. आणि पेपर कसाही असू द्या, जो पेपर हॉलमध्ये बसतो, लिहितो, त्यालाच कळतं की नेमका पेपर काय होतं आणि ती सिच्युएशन कशी असते. त्यामुळे मेरिटचं काय इकडे तिकडे होऊ शकतात, थोडेफार कमी जास्त मार्कात लागू शकते. आणि मेरिट किती लागेल, काय लागेल याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओमध्ये बोललेलो आहे, सर्व कास्ट पासून सर्वांनाच सांगितलं आहे. तर बघा, मेरिटचं जास्त टेन्शन घेऊ नका, तुम्ही तुमचा बेस्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचं फळ तुम्हाला 100% मिळणारच आहे. ठीक आहे. बाकी जरी कोणी काही म्हणत असेल की तुम्हाला 125 मार्क असेल आणि कोणी म्हणत असेल की 130 मार्कापेक्षा जास्त मेरिट लागेल, तर असं काही नाहीये. मेरिट कमी पण येऊ शकते आणि तुम्ही सुद्धा क्वालिफाईड होऊ शकतात. त्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नका. आता मार्क कमी आले तर काय करावे? बघा, मार्क जर तुम्हाला कमी, तुम्ही तुम्हाला पहिलेच बोललो की तुम्ही तुमचा बेस्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता जे होईल ते, तुमच्याकडून काय चुका झाल्या, पेपरमध्ये काय चुका झाल्या, ग्राउंडच्या बाबतीत मार्क कसे कमी आले, थोड्या थोड्या चुका जे आहेत ते तुम्हाला आता काय करायचं आहे, दुरुस्त करायचं आहे. आणि समजा तुम्हाला खूपच कमी मार्क असतील, 110 पेक्षा कमी मार्क असतील किंवा 120 पेक्षा कमी मार्क असतील, तर तुमचा चुका दुरुस्त करायचा आहे आणि पुन्हा एकदा लढण्यासाठी तयार व्हायचं आहे. एवढंच तुमच्या हातामध्ये आहे आणि तुम्ही ते करू शकतात. बघा, तुमचं जर वय कमी असेल ना मित्रांनो, तर अजून संधी गेली नाही. काही एका मुलाचा मला फोन आला होता, सर माझं 19 वर्ष वय चालू आहे आणि मी 122 मार्काची मुंबईला टोटल लावली आहे. आता बघा, त्याचं वय फक्त 19 चालू आहे, पहिली भरती, आणि पहिल्या भरतीमध्ये त्याने 122 पर्यंत जी टोटल गेली, त्याने अतिशय उत्तम दिलं, खूपच बेस्ट दिलं. 122 मार्क घेणं पण सोपं नव्हतं, त्याने त्याचा बेस्ट दिलेला आहे. मग अशा विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा उठायचंय, पुन्हा एकदा लढायचंय. या वर्षी 122 ची टोटल लावली, नेक्स्ट टाइम पुढच्या भरतीला 140, 138 मार्काची टोटल कशी लागेल या गोष्टीकडे त्यांनी आतापासून लक्ष दिलं आणि आपल्या चुका दुरुस्त केल्या. सर्वात आधी दुसऱ्यांचं काय चुकतोय याच्यापेक्षा तुमचं काय चुका झाल्या ते तुम्ही दुरुस्त केल्या तर आज तुम्ही 38-40 पर्यंत पोहोचू शकता. तुमच्याकडे ती संधी आहे.
त्यामुळे मार्क कमी आलेत, टेन्शन घेऊ नका, पुन्हा एकदा उठा, पुन्हा एकदा लढा. आता दुसरा महत्वाचा मुद्दा, नवीन जाहिरातीबद्दल आपण बोलणार आहोत. तसेच नवीन परिपत्रक आलेले आहेत. आता बघा, नवीन परिपत्रक आलं होतं 2 दिवसापूर्वी, तुम्ही सर्वांनीच बघितलं. त्यामध्ये सरळ सरळ आपल्याला सांगितलं होतं की जी आता सध्याची पोलीस भरती चालू आहे ती पोलीस भरती लवकरात लवकर कंप्लीट करावा. आदेश दिलाय, लवकरात लवकर मुंबईचा रिझल्ट लागायला पाहिजे आणि लवकरात लवकर पुढच्या भरती प्रोसेसची सुरुवात करायची. कारण तुम्हाला सांगितलंय की महाराष्ट्रामध्ये, आपल्या राज्यामध्ये जवळपास आवश्यकता लोकसंख्येच्या नुसार आवश्यकता 5 लाख पोलिसांची आहे, परंतु सध्या कार्यरत असणारे पोलिसांचा घटक 2.5 लाखाचा आहे. म्हणजे जवळपास 2.5 लाख पद अजून आवश्यक आहे. मग 2.5 लाख का एकदम भरणार नाही ते तुम्हाला पण माहिती आहे. आणि दरवर्षी 7 ते 8 हजार पोलीस हे कोणत्या ना कोणत्या कारणास्तव पोलीस सेवेमधून बाहेर पडतात. मग ते रिटायरमेंट असतील, मग इतर काही कारण असेल, कोणी काय कोणत्या गुन्ह्यामध्ये सापडला असेल आणि अनेक कारण असू शकतात. पण कमीत कमी प्रत्येक वर्षी 7 ते 8 हजार पद रिक्त होत असतात. मग मला सांगा, 2024 मध्ये जवळपास 7,000 ते 9,000 पर्यंत रिक्त पद आहेत आणि जर 2025 एकत्रित कॅल्क्युलेट केलं तर असे 2024 आणि 2025 जवळपास 15,000च्या आसपास रिक्त पद असू शकतात. आता त्यापैकी सरकार किती भरते हे सरकारवरती डिपेंड आहे, पण ते पण हेच विचार करतील. जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं, मागच्या 2 वर्षापासून जास्तीत जास्त पदांची भरती काढणे, जास्तीत जास्त पद भरून घेणे हेच चालू आहे. पहिल्या वर्षी 2018 एकंदरीत 18,000 पदांची पोलीस भरती झाली. आता जी पोलीस भरती करंट मध्ये चालू आहे ती देखील 17,000 पदांची आहे आणि पुढची पोलीस भरती देखील मोठ्या पदावरती होण्याची शक्यता आहे. आणि यामध्ये आता अनेक मुलांचा असाही प्रश्न होतो, सर वय वाढून भेटेल का, वय वाढून भेटेल का? बघा, ज्या पद्धतीने करंट पोलीस भरती ज्यावेळेस चालू होती त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मुलांना शब्द दिला होता, त्या संदर्भात परिपत्रक देखील काढलं होतं की येणाऱ्या नवीन पोलीस भरतीमध्ये आम्ही मुलांना 1 वर्ष वय वाढून देऊ, असं त्यांनी परिपत्रक काढलं होतं. आणि त्या परिपत्रकाच्या आधारे मुलांना 1 वर्ष पोलीस भरतीमध्ये वाढून भेटू शकते. हा, हे काय निर्णय मी घेणार नाही, तुम्हाला स्पष्ट सांगतोय. जे काय निर्णय घेणार आहे ते आपले राज्य सरकार घेणार आहे. मग त्यांच्या त्या परिपत्रकानुसार 1 वर्ष वय वाढून भेटू शकते. म्हणजे ज्यांचं वय 2025 मध्ये संपलेलं असेल त्यांना कदाचित एक चान्स पोलीस भरतीला मिळू शकतो. पण हे मी तुम्हाला 100% मिळेलच हे सांगत नाहीये, हे गोष्टीकडे लक्ष द्या.
आता सर्वात आधी मुंबई पोलीस भरतीची मेरिट कधीपर्यंत लागेल ती एक गोष्ट क्लिअर करून देतो. बघा, येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये अँसर 2 ते 3 दिवसामध्ये मार्कांची लिस्ट पडू शकते. आणि एवढ्या जर बघितलं आपण, आज तर तुमचं शनिवार आलेला आहे, एवढ्या 2 दिवस म्हणजे सोमवार मंगळवार पर्यंत कदाचित फायनल मेरिट देखील लागू शकते, कारण त्यांना सुद्धा लवकरात लवकर या प्रोसिजर कंप्लीट करून घ्यायच्या आहेत. म्हणजेच कदाचित सोमवार ते मंगळवार पर्यंत तुम्हाला फायनल मेरिट सुद्धा तुमच्या हातामध्ये येऊन जाईल आणि किती मेरिट लागली, कोणाकोणाचं, कोणत्या कोणत्या मुलांचं सिलेक्शन झालं याबाबत संपूर्ण काही क्लिअर होऊन जाणार आहे. त्यामुळे थोडे दिवस आपल्याला काय करावं लागणार आहे, वाट बघावी लागणार आहे. आता आणि हा तुम्हाला एक गोष्ट सांगेल, जे नवीन पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी तयारी कशी करावी, आतापासून सुरुवात कशी करावी बघा, लक्षात ठेवा. पोलीस भरती आहे, पोलीस भरतीमध्ये किमान आपल्याला 6 महिने तयारीसाठी लागतात. तुम्हाला एकही दिवस वाया न घालवता रोज प्रॅक्टिस आणि अभ्यास चालू करून द्यायचा आहे. आणि जेवढं जास्त जास्त मुलांनी कमेंट करणार तर त्याच्यावरती कोणत्या पुस्तकांचा नेमका अभ्यास करावा, अभ्यासाची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, जॉब करता करता तुम्ही पोलीस होऊ शकतात का, याबद्दल मी सेपरेट व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती तुम्हाला सांगेल. त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती तुम्हाला संपर्क साधायचा आहे आणि व्हॉट्सअपद्वारे तुम्ही मेसेज करायचा आहे, किंवा ज्याला ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने अकॅडमी जॉईन करायची असेल ते देखील व्हॉट्सअपद्वारे मेसेज करून तुम्ही आपली जाहिराती बघू शकतात. आणि पोलीस भरतीची तयारी कशी करावी, जो पण प्रश्न असेल तुम्ही व्हॉट्सअपवरती मला विचारू शकतात. तुमचं 100% प्रश्नांची उत्तरं देण्याचं काम मी करणार आहे. ठीक आहे. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास पटापट लाईक करून टाका, मित्रांमध्ये शेअर करून टाका. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.